लाखणी येथील पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका गावातून पंधरा वर्षे नऊ महिने वयाच्या कुमारिकेस कोणीतरी पळवून नेल्याची घटना उघडकीस आली. पीडित मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून लाखणी पोलिसांनी अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल केला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष चिल्लांगे तपास करीत आहेत. वृत्त येतोवर अल्पवयीन मुलीचा शोध लागला नव्हता. पंधरा वर्ष नऊ महिने वयाची अल्पवयीन मुलगी तिची आई वास्तव्यास असलेल्या लाखणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावात मुक्कामी गेली होती. घटनेच्या दिवशी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान ती बराच वेळ दिसून आली नाही. त्यामुळे कुटुंबियांनी तिच्या मैत्रिणी आणि नातेवाईकांकडे विचारपूस केली, पण पत्ता लागला नाही. त्यामुळे तिच्या आईने पोलीस ठाणे गाठीत कर्तव्यावरील पोलीस अधिकाऱ्याकडे आपबीती सांगितली. घटनेचे गांभीर्य ओळखून क्षणाचाही विलंब न लावता लाखणी पोलिसांनी कोणीतरी अज्ञात इसमाने या अल्पवयीन मुलीची फूस लावून पळून नेल्याच्या आईच्या फिर्यादीवरून भादवीच्या कलम तीनशे त्रेसष्ट अन्वये अज्ञात इसमावर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक सत्यवीर बंडीवार यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष चिलंगे या घटनेचा पुढील तपास करीत आहेत.